नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अक्षय तृतीयाच्या कथा. पहिली कथा. धर्मराजाने अश्वमेध यज्ञ पूर्ण केला. त्यावेळी यज्ञ समाप्तीच्या वेळी एक मुंगूस यज्ञमंडपात आले. त्याच्या शरीराचा अर्धा भाग सोन्याचा होता. यज्ञमंडपातील वेदीवर ते मुंगूस लोळू लागलं. आपलं उरलेलं अर्ध अंग यज्ञाच्या पवित्र स्थळामुळे सोन्याचे होईल असा त्याचा समज होता, पण तसं झालं नाही. धर्मराजाने तू असं का लोळतो आहेस याची चौकशी केली. तेव्हा मुंगूस म्हणाले, धर्मराजा, अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केलेल्या गव्हाच्या दाण्याइतकेही पुण्य हा यज्ञ केल्यामुळे तुला लाभलेलं नाही. माझं अर्ध शरीर जे सोन्याचं झालं आहे ते एका सत्यवादी ब्राह्मणाने केलेल्या पुण्यामुळे. धर्मराजाने कुतूहलाने त्या ब्राह्मणाने कोणते पुण्य केले असं विचारल्यावर मुंगूस म्हणाले, तो ब्राह्मण अक्षय तृतीयेच्या दिवशी माध्यान्ही जेवायला बसणार इतक्यात प्रत्यक्ष भगवंत ब्राह्मण रूपाने त्याच्याकडे येऊन माधुकरी मागू लागला. घरात जे अन्न शिजवलं होतं ते सर्व अन्न त्या ब्राह्मणाने अतिथिरूपी भगवंताला मोठ्या प्रेमाने दिले. त्या ब्राह्मणासह त्याच्या घरातील सगळेजण उपाशी राहिले. अतिथिरूपी देवाने जे अन्न भक्षण केलं त्याची थोडीशी शीते जमिनीवर सांडली होती, ते मी खाल्लं. त्यामुळे माझं शरीर अर्ध सोन्याचं झालं. दुसरा अर्धा भाग सोन्याचा व्हावा म्हणून मी इथे आलो. या यज्ञवेदीवर लोळण घेतली, पण माझ्या शरीराचा एक केसही सोन्याचा झाला नाही. म्हणून म्हणतो, या केलेल्या यज्ञापासून तुला थोडे देखील पुण्य प्राप्त झालेलं नाही. अक्षय तृतीयेच्या व्रताचा महिमा असा अलौकिक आहे. कथा दुसरी. ही फार जुनी गोष्ट आहे. धरमदास एका छोट्या गावात कुटुंबासह राहत होते. ते खूप गरीब होते. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची त्यांना नेहमी काळजी असायची. त्यांच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. धर्मदास हे अतिशय धार्मिक वृत्तीचे व्यक्ती होते. एकदा त्यांनी अक्षय तृतीयेला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांनी गंगेत स्नान केलं. नंतर भगवान विष्णूंची पूजा आणि आरती केली. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार वस्तू दान केल्या.
ही सर्व देणगी पाहून धर्मदास यांच्या कुटुंबियांनी व त्यांच्या पत्नीने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, जर धर्मदासांनी सर्व दानधर्मासाठी दिलं तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार? तरीही धर्मदास विचलित झाले नाही. त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारचं दान दिलं. आयुष्यात जेव्हा अक्षय तृतीया साजरी करण्याची वेळ आली तेव्हा धर्मदासांनी या दिवशी पूजा आणि दान असे विधी केले. म्हातारपणाचा आजार, कुटुंबाचा त्रासही त्यांना त्यांच्या उपवासापासून विचलित करू शकला नाही. या जन्माच्या पुण्यामुळे पुढच्या जन्मी धर्मदासांनी राजा कुशावर्ती म्हणून जन्म घेतला. कुशावर्ती राजा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात सर्व प्रकारचे सुख संपत्ती, सोने, हिरे, रत्ने, संपत्ती कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती. त्याच्या राज्यात लोक खूप सुखी होते. अक्षय तृतीयेच्या प्रभावामुळे राजाला वैभव आणि कीर्ती प्राप्त झाली. परंतु ते कधीही लोभाला बळी पडले नाही. ज्याप्रमाणे भगवंताने धर्मदासांवर कृपा केली त्याप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचं महत्त्व ऐकून नियमानुसार पूजा व दान करील त्याला अक्षय पुण्य आणि कीर्ती प्राप्त होईल. जो कोणी ही कथा ऐकतो, पूजा करतो व दानधर्म करतो त्याला सर्व प्रकारचे सुख, धन, ऐश्वर, कीर्ती, वैभव प्राप्त होते. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.